जातीतल्या मराठा बांधवांना एकत्रित करून मराठा सेवा संघाची 1990ला स्थापना केली. 1990ला स्थापना केल्यानंतर या अगोदरही 2005ला जिजाऊ रथयात्रा काढली होती. त्या जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून या महाराष्ट्रातला संबंध बहुजन समाज हा मराठा सेवा संघाशी जोडला गेला होता. गेल्या 10 वर्षामध्ये केंद्रात आणि राज्यात जे काही विविध विचारांचं सरकार आलेलं आहे आणि दररोज वारंवार आपण पाहत असाल तर दररोज माध्यमातून प्रतिक्रिया ह्या जातीय तेढ निर्माण करणाऱ्या येत असून ह्याचे परिणाम दैनंदिन जीवनावरती लोकांच्या मूलभूत प्रश्नांवरती बगल देऊन सरकार कुठंतरी जाती धर्मामध्ये तेढी निर्माण करत आहे आणि याला बगल देण्यासाठी किंवा मूलभूत सामाजिक सलोखा राहावा आणि मूलभूत प्रश्नांवरती सरकारचं लक्ष वेधलं जावं याच्यासाठी जिजाऊ रथयात्रा या महाराष्ट्रामध्ये माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब, मराठा सेवा संघाचे राज्याचे अध्यक्ष विजयकुमार घोगरे साहेब, त्यांच्यानंतर अर्जुनराव तनपुरे सर आणि सौरभदादा खेडेकर साहेब संभाजी ब्रिगेडचे महासचिव यांच्या नेतृत्वात निघालेली आहे आणि ती आत्ता आपल्या माढा तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये ती प्रवेश करत आहे. त्या अनुषंगाने लोकांनी सहभागी व्हावं या आव्हानासाठी आजची जिजाऊ रथयात्रा आम्ही या ठिकाणी त्या अनुषंगाने बैठक घेतलेली आहे.
जिजाऊ रथ यात्रेमध्ये समजा मराठा जोडो अभियान तुम्ही जे राबवता त्यामुळे किती संघटना आहेत म्हणजे भाग घेतला का फक्त मराठा समाज म्हणून ब्रिगेड आणि मराठा सेवा संघच आहे यामध्ये आजच्या रथयात्रेत?
नाही, मराठा सेवा संघ ही व्यापक आणि व्यासंगिक भूमिका घेऊन स्थापन झालेला जो छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर ती खांद्याला खांदा देऊन लढला तो मावळा प्रत्येकजण मराठा म्हणून इतिहासामध्ये गणला गेला. राष्ट्रगीतामध्ये सुद्धा पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, महाराष्ट्रामधला प्रत्येक बहुजन 18 पगड जातीतला जो आहे तो प्रत्येकजण मराठा म्हणून मराठा सेवा संघाने त्याची व्याख्या करून तो मराठा सेवा संघाशी जोडला गेलेला आहे आणि त्या सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं या उद्देशानं जिजाऊ रथयात्रा या महाराष्ट्रामध्ये निघत आहे. मराठा सेवा संघ आणि अंतर्गत जे काही 33 कक्ष आहेत या हे मूळ या जिजाऊ रथयात्रेचे आयोजक आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी 18 पगड जातीतील आणि 12 बलुतेदार सर्व समाज आमचा सगळं सर्वांचं उत्स्फूर्तपणे या ठिकाणी जिजाऊ रथयात्रेचं स्वागत करत आहेत आणि करतायत.
मराठा समाज सोडून इतर काही संघटना आहेत, त्या संघटनेने या रथयात्रेत भाग घेतला आहे का असं?
आत्ता काल ज्या दिवशी सुरुवात झाली सुरुवातीलाच विविध समाजाच्या त्याच्यामध्ये आमचे लिंगायत समाज बांधव असतील, मुस्लिम समाज बांधव असतील, सर्वच दलित समाज बांधव असतील, या सर्वांनी नगरमध्ये उत्स्फूर्तपणे स्वागत केलं, काल श्रीगोंद्यामध्ये स्वागत केलं, आज सकाळी कोल्हापूरला स्वागत केलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वच जण याच्यामध्ये या जिजाऊ रथ यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत.
आज आपण बघतो किंवा राजकीय असेल किंवा एखाद्या संघटनेचं असेल तर कुठलाही म्हणजे एखाद्या रथयात्रा भाजपने या अगोदर काढली होती, त्याच पद्धतीने जरी आपण जरी काढले तर पण मुंबई मंत्रालयावर काढतो किंवा पण आज आपण जी काढलेली आहे भोसले गडी वेरूळ ते लाल महाल, मग तुम्ही रायगडला काढू शकत होता किंवा शिवनेरीला काढू शकत होता, पण तुम्ही लाल महालच का निवडला?
हां, आता काय रायगड आणि शिवनेरी हे आमचे इतिहासातले आमचे प्रेरणास्थळं आहेत, त्याच्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. परंतु ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा पाया भरला गेला ते छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले, त्यांचे वडील मालोजीराजे भोसले यांचं जे मूळ ठिकाण जे वेरूळला आहे, वेरूळ या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं आजोळ आहे, वडिलांचं आजोळ आहे. त्या ठिकाणी सर्वात प्रथम बाबाजीराजे भोसले असतील त्यांना त्या ठिकाणी कर्तृत्व दाखवण्याची संधी मिळाली. म्हणून वेरूळची जी काही भोसलेगडी आहे, इतिहासातलं या महाराष्ट्रातल्या देशातल्या सर्व छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणास्थान मानणाऱ्यांचं ते मूळ ठिकाण आहे. म्हणून वेरूळची जी काही भोसलेगडी आहे त्या ठिकाणावरून त्या रथयात्रेची सुरुवात झाली. आणि समारोप ज्या पुणे शहराला, पुणे पुनवडी नावाचं गाव होतं, त्या गावाला आदिलशहाचा नोकर असणाऱ्या मुरार जगदेवनं ते गाव उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी गाढवाचा नांगर फिरवला होता. त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना 8 वर्षाच्या छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन मासाहेब जिजाऊंनी त्या ठिकाणी सोन्याचा नांगर फिरवून या रयतेच्या डोक्यावरती छत्र धरण्याची संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांना दिली. त्या लाल महालावर मध्ये या जिजाऊ रथयात्रेचा समारोप आहे. हे असे त्या दोन ऐतिहासिक घटना आहेत. आणि मग हा म्हणजे वेरूळची गडी किंवा तिथून झालेला सुरू झालेला इतिहास हा नंतर छत्रपती संभाजी महाराज, ताराराणी बाईसाहेब हे सगळं हे लाल महाल आणि हे दोन्ही प्रेरणास्थळ आहेत, म्हणून हे दोन ठिकाणं निवडलेली आहेत. आणि तुम्ही आत्ता उल्लेख केला मगाशी की पाठीमागं भारतीय जनता पार्टीनं रथयात्रा, आता ही रथयात्रा काय कुठल्या पक्षाला विरोध करण्यासाठी नसून, परंतु आपण उल्लेख केला म्हणून सांगायचं फक्त या ठिकाणी की ज्यावेळेस 1991ला केंद्रामध्ये मंडल आयोग लागू केला गेला, व्ही.पी. सिंगांनी केंद्रामध्ये सर्वप्रथम ओबीसींना आरक्षण देण्यासाठी जे विधेयक होतं व्ही.पी. मंडलांच्या माध्यमातून ते आयोग नेमला गेलेला होता त्याचं, तर ते व्ही.पी. सिंगांनी ते 1990ला तो मंडल आयोग स्वीकारला आणि देशामध्ये सर्वात प्रथम ओबीसींसाठी आरक्षणाची व्यवस्था आणली. त्या व्यवस्थेला छेद देण्यासाठी, ते डायव्हर्जन देण्यासाठी तत्कालीन लालकृष्ण आडवाणींनी ती रथयात्रा काढली होती आणि राम मंदिर बांधण्यासाठी ती रथयात्रा काढली होती. समाजाचं त्यावेळेस जे काही नुकसान झालं त्याला उलट त्याच्यानंतर 2005ला मराठा सेवा संघानं रथयात्रा काढली आणि त्यांच्यामुळे दुभंगला गेलेला जो काही समाज होता तो एकत्रित करायचं काम मराठा सेवा संघाने केलं आणि आजही तेच आम्ही करत आहोत.
आता जर पाहिलं तर औरंगजेबाची जी कबर आहे, या कबरीवरून बी राजकारण केलं जातं, याबद्दल आपली काय भूमिका असणार?
औरंगजेबाची कबर म्हणजे हा म्हणजे औरंगजेबाची कबर संभाजीनगरला असणं किंवा आज ज्या ठिकाणी ती बांधलेली आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपण पाहिलं असेल की मृत्यूपश्चात वैर संपतं म्हणून जो स्वराज्यावरती चालून छत्रपती शिवाजी महाराजांना मारायला आलेला अफजल खान असेल त्याला अफजल खानाची कबर अफजल खानाच्या पश्चात कोणी बांधली तर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधली. आणि शिवाय कबर बांधली त्याच्या देवाबत्तीसाठी तिथले 8 गावं छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाला जोडून इनाम दिली आणि त्या देवाबत्तीची सोय केली त्या ठिकाणी.
आणि शिवाय प्रतापगडाला अफजल बुरुज हे नाव छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं की आपला जो काही त्या ठिकाणी मराठा मावळ्यांनी जो काही गाजवलेला प्रताप होता तो प्रतापगडावरती कायमस्वरूपी काढला जावा, त्याचं नाव निघलं जावं या उद्देशाने ते छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या अफजल बुरुजाला नाव दिलं. त्याचंच छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर ती म्हणजे ज्या औरंगजेबाला त्या काळामध्ये 100 कोटी रुपये होऊन त्या काळामध्ये त्याचं उत्पादन शुल्क होतं, एवढ्या मोठ्या देशाचा बादशाह असणारा या महाराष्ट्रामध्ये 27 वर्ष छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराराणी बाईसाहेब, संताजी घोरपडे असतील, धनाजीराव जाधव असतील, यांनी या औरंगजेबाला या महाराष्ट्रामध्ये 27 वर्ष या इतिहासाच्या बादशाह म्हणून मिरवणाऱ्याला अगदी दऱ्याखोऱ्यामध्ये म्हणजे फिरवलं, झुंजवलं, लढवलं आणि अगदी ह्याच मातीमध्ये गाडला. त्याचं प्रतीक म्हणजे औरंगजेबाची कबर आहे. त्याच्यामुळं औरंगजेबाची कबरेवरून वाद तेढ निर्माण करण्यापेक्षा सरकारनं, राज्य सरकार म्हणून ज्या औरंगजेबाला ज्यांनी त्याचं नामोनिशान मिटवलं, त्याला प्रतिहल्ले करून त्यांच्या स्मृतीस्थळाला आपण त्या ठिकाणी पर्यटन स्थळाचा दर्जा द्यावा, त्यांच्या समाधीस्थळाला आपण पुनर्बांधणी करण्याचं काम करावं किंवा त्या ठिकाणी निधी देऊन आपण ते संरक्षित करायचं काम करावं, एवढंच माझं आव्हान आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारणात करण्यात काहीही नाही. हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करून मूलभूत प्रश्न जे आज निर्माण झालेले आहेत, गेल्या 10 वर्षामध्ये एकही नवीन रोजगार निर्माण झालेला नाही, एकही शेतकऱ्याचं आज कालचं अधिवेशन जे होतं ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती चालायला पाहिजे होतं. आणि त्याच्या अगोदर जी लोकं आज औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण करू पाहतायत, गेल्या 15 दिवसाखाली याच घटनेच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांची राहुल सोलापूरकर असेल, प्रशांत कोरटकर असेल यांनी अश्लाघ्य भाषेत बदनामी केली. त्याला महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त जे काही शिवप्रेमी आहेत, संभाजी ब्रिगेड असेल, इतर सर्व यांनीच फक्त प्रतिकार केला. हे जे काय आज हिंदू हिंदू करतायत हे सर्व विश्व हिंदू परिषद असेल, RSS असेल, हे ढोंगी एकाचाही त्याच्यामध्ये साधा निषेधाचा पोस्ट नाही कुठं का त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही. त्याच्यामुळं हे कबरीवरून चालू केलेलं राजकारण पूर्णपणे थांबवावं एवढंच या ठिकाणी आवाहन करतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.